उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
गोष्ट चौथी, घोटाळा एकाच पैशाचा. मुलांनो, खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. पैठण नावाचं एक गाव होतं. मी होतं का म्हणतोय? पैठण आजही आहेच की. आपल्या महाराष्ट्रात पैठण नावाचं गाव आजही आहे. पण मुलांनो, साधारणपणे आपण गोष्ट सांगायला लागलो की सुरुवातीलाच आपण सांगून टाकतो ना की एक होता राजा किंवा एक होता जंगल. तसंच मीही म्हटलं बरं का. तर पैठण नावाचं एक गाव होतं. आता पुढे जाऊया. पैठणला मुक्काम नको करायला, गोष्ट पुढे ऐकायची. हो, पण ही गोष्ट ऐकून झाल्यावर आपल्या महाराष्ट्राच्या नकाशावर पैठण हे गाव नक्की कुठे आहे ते मात्र प्रत्येकानं शोधायचंय. हां, तर या पैठणमध्ये एक मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं एकनाथ. त्याच्या आईवडिलांचा तो एकुलता एक मुलगा. त्यामुळे एक्या म्हणजेच एकनाथ असं त्याचं नाव होतं. हा एकनाथ मोठा हुशार, शहाणा मुलगा होता. खूप शिकावं, ग्रंथ लिहावेत, वाचावेत असं त्याला नेहमी वाटायचं.
पण पैठणमध्ये त्याला शिकवणारं कोणीच नाही भेटलं. गुरुच मिळेना एकनाथला. त्याने खूप प्रयत्न केले गुरु मिळवण्यासाठी, पण छे, गुरु काही मिळेनात. एकदा मात्र त्याला समजलं की देवगिरी नावाचं एक शहर आहे, खूप मोठं, आणि तिथे एक गुरु आहेत ज्यांचं नाव जनार्दन स्वामी. ते म्हणे खूप छान शिकवतात मुलांना. मग काय, एकनाथनं ठरवूनच टाकलं, मी देवगिरीला जाणार, जनार्दन स्वामींना भेटणार, त्यांच्याकडेच राहणार. मला जे हवंय, मला जे शिकायचंय ते मी त्यांच्याकडेच मिळवणार. पण हे देवगिरी खूप लांब होतं पैठणपासून. जाणार कसं तिथे? मोठाच प्रश्न होता. पण डगमगला नाही तो. त्याचा निश्चय पक्का होता. त्याने ठरवून ठेवलं होतं, जायचं म्हणजे जायचंच. अगदी पायी चालत चालत का होईना, पण आता थांबायचं नाही, आता निघायचं. आणि एके दिवशी त्यानं घर सोडलं, पैठण सोडलं, चालत निघाला तो देवगिरीकडे. मैलोन मैल चालत होता. दमला की थांबायचा, विश्रांती घ्यायचा, भूक लागली की जिथं जे मिळेल तिथे जेवण करायचा. बरेच दिवस तो चालत राहिला. शेवटी एकदाचा देवगिरीला पोहोचला. तिथे मग त्याने जनार्दन स्वामींचं घरही शोधलं. तो स्वामींना भेटला. मी तुमच्याकडे का आलोय हे देखील त्याने सगळं सविस्तर स्वामींना सांगितलं. आणि मग म्हणाला, गुरुदेव, मला शिकायचंय, मला शिकवा, तुमचा शिष्य करा मला, तुमचं सगळं ऐकेन मी. सकाळी लवकर उठीन, कामं करीन, मेहनत करीन, सेवा करीन, पण मला शिकवा. गुरुदेवांच्या लक्षात आलं, या मुलाला खरंच शिकायचंय. किती मनापासून बोलतोय हा, केवढी याची शिकण्याची तहान, किती धडपड. पैठणपासून तो इथपर्यंत चालत आलाय. ते म्हणाले, मुला, माझ्या लक्षात आलंय की शिकण्याची प्रचंड इच्छा आहे तुझ्या मनात. शिष्य असाच असायला हवा, तुझ्यासारखा. राहा माझ्याकडे, मी शिकवेन तुला. अगदी उद्यापासूनच आपण सुरुवात करूया. एकनाथचा आनंद गगनात मावेना. गुरुदेवांना त्याने वाकून अगदी मनापासून नमस्कार केला. दुसरा दिवस. एकनाथच्या शिकण्याचा आज पहिलाच दिवस होता. तो स्वामींसमोर बसला, हात जोडले. स्वामींनी त्याला शिकवायला सुरुवात केली. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, दिवसांमागून दिवस गेले. एकनाथ मन लावून शिकत होता. गुरूंच्याच घरात तो राहायचा. गुरूंना लागेल ती मदत करायचा, त्यांची कामं करायचा, सेवा करायचा, अभ्यासही भरपूर करायचा. खूप वर्ष झाली. एकनाथ आता उंचपुरे रुबाबदार युवक झाले होते. त्यांची जबाबदारी त्यांनी ओळखली होती. स्वामींनी त्यांना बरंच काही काही शिकवलं होतं. विशेषतः हिशोब नीट व्यवस्थितपणे कसा हाताळायचा हेही त्यांनी शिकवलं होतं. म्हणूनच एक दिवस जनार्दन स्वामींनी एकनाथला जवळ बोलवलं. ते म्हणाले, एकनाथा, तुला तर माहीत आहेच की मी देवगिरीचा कारभारी सुद्धा आहे. राज्याच्या संपत्तीचा हिशोब नीट व्यवस्थित लिहून ठेवण्याचं काम बादशहानं माझ्यावर सोपवलंय. आता तूच मला या कामात मदत कर. खूप किचकट असतं ते काम, खूप काळजीपूर्वक करावं लागतं. एकाही पैशाचा घोटाळा होऊ द्यायचा नाही हिशोबात.
पण मला खात्री आहे तू हे काम नक्कीच छान करशील, व्यवस्थित करशील. उद्यापासूनच सुरुवात कर. खूप आनंद झाला होता एकनाथांना हे ऐकल्यावर. स्वामींनी त्यांच्यावर मोठीच जबाबदारी टाकली होती. जोखमीचं काम होतं ते. पण एकनाथ जनार्दन स्वामींनी त्यांच्यावर सोपवलेलं काम अगदी मनापासून करू लागले. त्यांचं अक्षर खूप छान होतं. त्यांनी लिहिलेल्या हिशोबात कधीही कसलीही चूक होत नसे, अगदी एका पैशाची सुद्धा. एकदा काय झालं, एकनाथ, अरे एकनाथ, अशी स्वामींनी हाक मारली. आलो आलो गुरुदेव, असं म्हणतच एकनाथ स्वामींपुढे येऊन उभे राहिले. अरे एकनाथा, नीट ऐक. स्वतः बादशाह आपल्या देवगिरीच्या किल्ल्यावर येणार आहेत. ते सगळीकडे फिरून या किल्ल्याची पाहणी करणार आहेत. सर्व तयारी उत्तम आहे ना? होय स्वामी, सगळं व्यवस्थित आहे. अगदी जिथले तिथे आहे. आपण मुळीच काळजी करू नका. हो, पण एकनाथा, अरे ते हिशोबाच्या वह्यासुद्धा पाहणार आहेत बरं. लिहून तयार आहेत ना सगळे हिशोब? तपासले आहेस ना तू स्वतः? स्वामीजी, हिशोब सर्व पूर्ण आहेत, बरोबरही आहेत. एकही त्यात चूक नाहीये. दाखवू का? नको, मला आत्ता नको दाखवूस, सकाळी बघेन मी. रोजच्यापेक्षा जरा लवकरच उठेन पहाटे. असं म्हणून जनार्दन स्वामी झोपायला गेले. इकडे एकनाथांनी सुद्धा जेवण केलं आणि मग ते गेले झोपायला. पण अंथरुणावर पडल्या पडल्या एकदा त्यांच्या मनात आलं, तसे तर हिशोब सगळे व्यवस्थित केलेच आहेत, पूर्णही आहेत. पण एकदा नजर टाकावी का? बघावेत का एकदा हिशोबाच्या वह्या? झालं. एकदा मनात आल्यावर त्यांना चैन पडेना. झोप तर उडालीच. शेवटी ते उठले, हळूच कसलाही आवाज न करता कचेरीत गेले. हिशोबाच्या वह्या घेतल्या आणि एक एक वही पुन्हा एकदा तपासू लागले. आलेली, जमा झालेली रक्कम, खर्च झालेली रक्कम, शिल्लक रक्कम हे सगळं कसं अगदी व्यवस्थित जुळत होतं ते वहीमध्ये. छान. आता एकदा शेवटचंच प्रत्यक्ष तिजोरीतही बघून घ्यावं, तेवढीच रक्कम नक्की शिल्लक आहे ना, म्हणजे झालं. असं म्हणत त्यांनी तिजोरी उघडली. पैसे मोजायला सुरुवात केली. पैसे मोजूनही झाले आणि आणि घात झाला. हिशोबातला एक घोटाळा एकनाथांच्या लक्षात आला. घोटाळा हा की तिजोरीत एक पैसा कमी होता. एक पैसा म्हणजे तिजोरीत जेवढे पैसे असायला हवे होते त्यापेक्षा एक पैसा कमी भरत होता. खरं तर हजारो रुपयांच्या व्यवहारात एखादा पैसा इकडे तिकडे झाला तर कोणाच्या लक्षातही आलं नसतं. बादशाच्या तर नाहीच, आणि समजा आलंच लक्षात त्याच्या तर एखाद्यानं किरकोळ चूक आहे, चालायचीच असं म्हणून सोडूनही दिलं असतं. पण मुलांनो, एकनाथांना मात्र चैन पडेना. त्यांचं कशातच लक्ष लागेना. आपण इतक्या प्रामाणिकपणे हे सगळं काम करत असूनही असं तिजोरीत पैसा कमी का भरावा ही गोष्ट त्यांच्या मनाला खूप लागली.
आता ते जिद्दीलाच पेटले. हा एक पैशाचा घोटाळा शोधायचाच, त्याशिवाय झोपायचं नाही असं ठरवून ते पुन्हा पुन्हा डोळ्यात तेल घालून हिशोब काळजीपूर्वक तपासू लागले. बेरीज वजाबाकी करत राहिले. संपूर्ण रात्र उलटली, पहाट उजाडली, पण नेमकी कुठे आणि कुठली चूक झाली आहे हे काही त्यांना सापडेना. तिकडे पहाटे नेहमीप्रमाणेच जनार्दन स्वामींना जाग आली. ते उठले. उठून पाहतात तो काय, एकनाथ त्याच्या जागी नाही. कुठे गेला बुवा हा, असा विचार करत करत ते पहाटेच्या अंधुक प्रकाशात बाहेर पडले. त्यांची नजर सहजच कचेरीकडे गेली. तेथे दिवा सुरू होता. उत्सुकतेने ते कचेरीत आले. आत डोकावून पाहिलं, तिथे एकनाथ बसले होते. हिशोबाच्या वह्या त्यांच्या भोवती पसरल्या होत्या. ते मध्ये बसले होते हिशोब तपासत. जनार्दन स्वामी हळूच आत आले, आवाज न करता. एकनाथांच्या मागे जाऊन उभे राहिले. बराच वेळ ते तिथे गुपचूप उभे होते. बघत होते की एकनाथचं नक्की चाललंय काय, कारण कालच तर तो म्हणाला होता की हिशोब सगळे पूर्ण आहेत. स्वामी आपल्या मागे उभे आहेत हे एकनाथांना कळलंही नव्हतं. शेवटी मोठ्या प्रयत्नांनी त्या एका पैशाच्या घोटाळ्याची गडबड त्यांनी शोधून काढलीच. शोधून काढलेली चूक त्यांनी लगेच दुरुस्तही करून टाकली. मग मात्र त्यांना प्रचंड आनंद झाला. खूप हायसं वाटलं. खुश झाले आणि त्या खुशीतच ते उठून उभे राहिले. आनंदाने हसले, टाळ्या वाजवू लागले, चक्क नाचूही लागले. आणि अचानक त्यांची नजर मागे उभ्या असलेल्या स्वामींवर गेली. ते ओशाळले, पटकन वाकले, स्वामींना वाकून नमस्कार केला आणि काय घडलं होतं ते स्वामींना सांगितलं. स्वामीजी हसले. त्यांनी आपल्या शिष्याच्या पाठीवर हात ठेवला. शाबासकीचा हात, प्रेरणेचा हात, प्रोत्साहनाची ऊर्जा. बाहेर पूर्वेला सूर्य उगवत होता आणि इकडे जनार्दन स्वामींच्या कचेरीत भागवत धर्माच्या क्षितिजावर संत एकनाथ रूपी धर्मभास्कराचा उदय होत होता. मुलांनो, हेच ते संत एकनाथ महाराज.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.